रामकृष्ण हरी मंडळी, हे फणसाचे झाड असून हे फणस खाण्याचे फायदे व तोटे मी आपणास सांगणार आहे. फणसामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे व व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये आहे. व्हिटॅमिन ए डोळ्यांसाठी उपयुक्त ठरते, बी सिक्स मेंदूच्या आरोग्यासाठी, तर सी व्हिटॅमिन रोगप्रतिकारक पेशींना चालना देण्यासाठी उपयुक्त ठरते. ह्याशिवाय फणसामध्ये लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉलिक ॲसिड यासारखी अनेक पोषक द्रव्ये आहेत. याचे फायदे कोणते आहेत? तर फणस खाल्ल्यामुळे पोट साफ होते, अल्सरच्या जखमा ह्यासुद्धा भरून निघतात, रक्तामध्ये असलेलं शुगरचं प्रमाण हे कमी होते. फणसामध्ये पोटॅशियम असल्यामुळे रक्तदाब हा आटोक्यामध्ये येतो, हिमोग्लोबिनसुद्धा वाढते, हाडांची मजबूती फणस खाल्ल्यामुळे होते. फणस खाण्याचे काही तोटे आहेत, ते म्हणजे अधिक प्रमाणात फणस खाल्ल्याने अपचन होऊ शकते, म्हणून मर्यादित प्रमाणामध्ये खा. फणसाचा गर खाल्ल्यावर विड्याचे पान खाल्ल्यास पोटफुगीसारखा विकार होऊ शकतो. त्यावर उपाय लिंबू पाणी पिल्यास त्रास दूर होईल. फणसासोबत खीर किंवा दूध कधी खाऊ नये, ज्यामुळे एलर्जीसारखे रोग आपल्याला होऊ शकतात. पण मंडळी, फणस आपण खात असताना त्यापासून होणारे फायदे आणि होणारे तोटे हे दोन्हीही मी आपणास सांगितले आहेत. त्यानुसार आपण फणसाचा वापर करावा. रामकृष्ण हरी.